सीना नदीला पूर आल्यामुळे शेतकरी असतील किंवा नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देखील दिलेला आहे. प्रशासन अलर्ट मोड वरती आहे. पाटबंधारे विभाग असेल किंवा महसूल कर्मचारी असेल किंवा पोलीस प्रशासन हे या नदीकाठच्या गावांना पहारा देताना दिसत आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नेमकं नुकसान काय झालं आहे आपण जाणून घेणार. मावशी, काय सांगाल, नदीला पूर आला तर काय आपण काळजी घेत आहे?
हां, नदीला पूल आल्यावर पाणी येत आहे घरात, पन्नास फूट अंतर आहे, पीक सगळे पाण्यात गेले, लेकरा बाळा सगळी पाण्यात आहे.
आता
आम्हाला आता सध्याला जेवायला सुद्धा पर्याय नाही.
काल कलेक्टर साहेब आले होते, तुम्ही काय बोलणं झालं मग?
कलेक्टर साहेब आल्यावर म्हणले भरपाया देतो आणि तुम्हाला राहायला नेतो म्हणले तिकडं कार्यालयावर.
मग का गेला नाही तुम्ही? आता आपल्या घराच्या आसपास पाणी आलेलं आहे,
घराच्या आसपास पाणी आले पण आम्हाला जायला साधन नाही, कारण कसं जायचं आम्ही लंगडी पांगडी माणसं. हं?
घरी टू व्हीलर असतील मग त्याच्यावर जाता येत नाही.
आहेत की टू व्हीलरवर आम्हाला बसता येत नाही, आमचे गुडघे दुखतात, मी आजारी आहे, मला शुगर बीपी आहे.
मावशी, आता पाण्याला सातत्यानं वाढ होताना दिसते, वाढतंय पाणी, मग का आपण या घर सोडून थोडं अंतरावर जात नाही?
कसं जायला साधन नाही, आम्हाला चालता येत नाही, काय नाही, कसं जायचं? हां, नाही चालता आल्यावर जाणार कसं?
आपल्यासोबत आणखीन मावशी आहेत. मावशी, काय सांगाल, पाणी वाढतंय तर तुम्ही आणखीन घर सोडताना दिसत नाही.
हॅलो, घराजवळ पाणी आलेलं आहे. आम्हाला दोन दिवस झालं लाईटी नाही, त्या पाण्याची सोय नाही प्यायची. आमची धानाची नुकसान झाली, सोयाबीन, उडीद, कांदा सगळं वाटोळ झालेलं आहे.
सगळं पाण्यातच गेलेलं आहे,
आणि पाणी आता घराजवळ यायला लागलेलं आहे.
आम्ही कसं जायचं?
काय पिकं कुठली कुठली पाण्याखाली गेली?
सांगितलं की उडीद, सोयाबीन, कांदा सगळं पाण्यात आहे.
आता जनावरांची कशी काळजी घेत आहे त्यांना?
कशी काळजी घ्यायची? अशी हाय अशी रोडला बांधायची ती.
जनावराला वैरण नाही, काय नाही, सध्या उपाशी आहेत जनावरं.
मग मावशी का जात नाही? जायला पाहिजे, आता घराच्या जवळ आसपास पाणी येतंय,
कसं जायला साधन नाही तर कसं जायचं कुठून?
हळूहळू चालत सुद्धा जाऊ शकते.
कसं चालायचं? आम्हाला चालता येत नाही, शुगर बीपी असल्यामुळे गुडघे दुखते, कसं चालायचं? हां, मग.
आपण जर पाहिलं तर या नदीला मोठा पूर आलेला आहे. तर ताई काय सांगाल, पाणी आले आता घराच्या जवळ,
घराच्या जवळ आले, आमचं घर वाहून गेलं हिथनं. आमचं शेती तर दोन तुकडे, त्यात होतं उडीद सोयाबीन, त्यात आता रस्ता फुटून मुरुम पडलाय, सगळे दगड धोंड रानात झाले. तर त्याची नुकसान भरपाई द्या आम्हाला.
आता जनावरं देखील जनावर देखील वस्तीवर आहेत, ते कशी काळजी घेतात त्यांची, काय त्यांना खायला?
काय नाही, आता जनावर सगळे वैरण बिरण गेली पाण्यात, आता काय सुद्धा नाही, वैरणी सगळ्या पाण्यात गेल्या. ते
आता घराच्या जवळ पाणी आलं तर महसूल प्रशासन असेल किंवा पाटबंधारे विभाग यांनी तुम्हाला काय सूचना दिल्या असतील, काय सांगितलं? काल कलेक्टर देखील आले.
कलेक्टर आले नुसतं हिथनं वर जावं सांगितलं, आमची सोय काहीच केली नाही. आम्ही हिथंच आहो आता अजून, आम्ही रातभर नुसतं जागलाव, पाणी वाढतायच, आम्ही झोपला बी नाही. मग इथं कोणी सुद्धा नव्हतं जागरण करायला, आम्ही दोघी जणच होता जवळजवळ.
का जात नाही तुम्ही मग वरती आता?
वर कुठं सोयच नाही आमच्या, तर कुठं जावं? आमचं घरदार इकडं कुठं नाही, तेच आमच्या इथंच घर आहे ते पाण्यात. कुठं जावं वर? वर कुठं सोयच नाही आमची. सोय करा की मग आमची, राहायची करा, खायची करा, जनावराची करा.
पण जर पाहिले तर या नागरिकांना, या शेतकऱ्यांना प्रशासनाने सूचना देखील दिलेल्या आहेत. अ, पाण्याला वाढ आहे, पाणी वाढतंय, वस्तीच्या जवळ आसपास आलेलं आहे, परंतु प्रशासनाने आमची सोय केली नसल्याचं या शेतकरी महिलांचं म्हणणं आहे.